अतिशय सविस्तर अशा प्रकारची मागणी आपलं वक्तव्य केलेलं आहे. परंतु मराठवाडा या भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपण एकरूप झालो, परंतु आज मला असं वाटतं की मराठवाड्यासमोर एकीकडे विहीर आहे आणि एकीकडे आग आहे. पर्यायच नाही महाराष्ट्रामध्ये राहिल्याशिवाय. तरीही महाराष्ट्राच्या म्हणजे मराठवाड्याच्या विकासाचे जे दोन मुद्दे जर पाहायचे असतील, प्रामुख्यानं मराठवाड्यात दोनच क्षेत्रामध्ये विकास करू शकतो. त्याच्यामधला पहिला आहे शेती, आणि त्याच्यामध्ये सुद्धा शेतीमध्ये प्रचंड अशा प्रकारचा निसर्गानेच असमतोल मराठवाड्याला केलेला आहे. आणि आपल्या हातामध्ये आहे केवळ शिक्षण, आणि ते शिक्षण सुरुवातीपासून या भागामध्ये दर्जेदार, गुणवत्तापूर्ण आणि सामाजिक बांधिलकीच्या नात्याने देण्याचा सातत्याने प्रयत्न एकोणीसशे बासष्ट पासून महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाने केलेला आहे. मराठवाडा विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे छप्पनला झाली आणि त्या काळामध्ये फक्त आठ महाविद्यालय मराठवाड्यामध्ये होती आणि एकोणीसशे बासष्ट मध्ये मराठवाडा महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय झालं. पंच्याहत्तर वर्षानंतर या मराठवाड्यामध्ये आज चार विद्यापीठ झालेले आहेत, हजारच्या वर महाविद्यालय झालेले आहेत. हा संख्यात्मक वाढ भरपूर झाली, परंतु जो दर्जात्मक जो स्तर राहिला पाहिजे तो तो झाला का, हा एक चिंतनाचा प्रश्न या ठिकाणी आहे. परंतु महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाने सातत्यानं सामाजिक बांधिलकीचं भान ठेवून हे अनेक उपक्रम राबवले आणि त्याच उपक्रमाअंतर्गत स्कूल कनेक्ट अंतर्गत या तालुक्यातील विविध शाळा महाविद्यालयाचे संबंध निर्माण व्हावे, त्या विद्यार्थ्यांना संधी मिळावी म्हणून ही जी स्पर्धा ठेवण्यात आलेली होती, त्या स्पर्धेचा विषय होता माझ्या स्वप्नातील भारत. आणि दुसऱ्या गटासाठी जी स्पर्धा झाली होती त्या स्पर्धेचा विषय होता महापुरुषांच्या स्वप्नातील विचार आणि भारतातील सद्यस्थिती. याचा आणि मराठवाडा मुक्ती संग्रामाचा अतिशय जवळचा संबंध असल्यामुळे हा विस्तारपूर्वक मी आपल्याला काही माहिती सांगितली. कनिष्ठ महाविद्यालयाचा गट जो होता त्यामध्ये साधारणतः नववी ते बारावी हा गट आहे. यामध्ये सर्वप्रथम आलेला जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांना विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर यावं आणि पारितोषिक स्वीकारावं. पहिला विद्यार्थी आहे सोनकांबळे आदित्य बालाजी, नरसिंह विद्यालय गुरदाळ, रोख पाच हजार रुपये, सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह.